नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला आता मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवक आली आहे नऊशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये जाते चाफा हरभरा. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड, आवक आली एकशे सत्तावीस क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे, आवक आली आहे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अळमनेर, आवक आली आहे चारशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे बारा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बारा रुपये जाते चाफा हरभरा.